याला शुद्ध भाषेमध्ये धामण सांगतात आणि गावठी भाषेमध्ये सांगतात अंगलुट्या, बरोबर. आणि हा काही शहरी भागामध्ये त्याला घाबरून नाग म्हणून सांगतात आणि पळ काढतात, परंतु हा गरीब प्राणी आहे, शेतकऱ्याचा मित्र आहे आणि सर्पमित्र त्याचे जीव न घेता त्याचं रक्षण करतात. आणि हा सर्पमित्र आणि हा सर्प आहे हा शेतकऱ्याचा मित्र आहे, तर हा उंदीर आहे, घरामधले घुशी आहेत, हा फस्त करतोय, म्हणून हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तर हे असे जे समाजसेवक आहेत, सर्पमित्र आहेत, हे याला घेतात आणि त्यांच्या जीवाची बाजी लावून त्याला पकडतात आणि सुरक्षित स्थळी नेऊन ठेवतात. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. कुणाल भोये असं यांचं नाव आहे. यांना पुढे कुठे काही सर्प निघाला तर सहकार्य करा, यांना फोन करा, ताबडतोब येतील आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी पकडून आणि सोडून देतील. तर यांचा नंबर पण लक्षात ठेवा, सुरत कुणाल भोये.